हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या दीपा's हेल्दी किचनमध्ये. आज आपण करणार आहोत सुक्या जवळ्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊयात.
इथे आपण जवळा घेतलाय, साफ करून स्वच्छ धुवून घेतलाय, घाटी मसाला घेतलाय, हळद, मीठ, बारीक चिरलेला कांदा, मिरची, टोमॅटो आणि तेल. अगदी मोजक्या साहित्यात आपण बनवणार आहोत. ते कढई गरम करायला ठेवली आहे. याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाले, आता याच्यामध्ये आपण कांदा लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा चांगला परतला, आता याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि मिरची टाकून घेणार आहोत. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. टोमॅटो चांगला नरम झालाय. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेणार आहोत. हळद टाकली, मीठ टाकून घ्यायचे, घाटी मसाला चवीनुसार कमी जास्त तिखट हवा असेल तसं आपण टाकू शकतो. आता हे चांगलं परतून घेऊयात, एकजीव करून घ्यायचा. मसाले सर्व चांगले एकजीव झालेत. आता याच्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेला जवळा टाकून घेणार आहोत. सर्व चांगले एकत्रित करून घेऊयात.
आता चांगलं एकत्रित झालं, याच्यावरती आपण पाणी शिंपडून घेणार आहोत थोडं आणि 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर बघू शकता जवळा आपला तयार झालाय. तर हा झटपट होणारा जवळा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.